नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत भेटणारा तिसरा हप्ता जो सप्टेंबर महिन्यामध्ये भेटणार होता, 15 सप्टेंबरपासून हा व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून सांगत होतो आपण की हप्ता पैसे आपल्या अकाउंटवर जमा होतील. काही महिलांच्या अकाउंटवर 1-2% महिलांच्या अकाउंटवर पैसेही जमा झालेले आहेत, तर आपण ते प्रूफ पण दाखवलेत. पण आता सर्व महिलांच्या अकाउंटवर पैसे कधी जमा होणार याची फिक्स तारीख आपल्याकडे आलेली आहे. तर महाराष्ट्र राज्याचे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे की तिसरा हप्ता ह्यो 29 सप्टेंबर रोजी, लक्षात घ्या, 29 सप्टेंबर रोजी रायगड येथे होणाऱ्या सभेच्या माध्यमातून सर्व महिलांच्या अकाउंटवर सोडण्यात येणार आहे. तर हप्ता भेटणार कोणाला हे पण महत्त्वाचं लक्षात घेण्याची गोष्ट आहे. तर हप्ता फक्त ज्या महिलांना भेटेल त्यांचे फॉर्म अप्रूव्ह असतील. लक्षात घ्या, ज्यांचे फॉर्म पहिले अप्रूव्ह होते, काही काहींचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत, तर ते नंतर चिंता करत बसतील की मला पैसे आले नाहीत. तर ते एकदा आपले फॉर्मचे स्टेटस चेक करा. आपला फॉर्म कदाचित रिजेक्ट झाला असेल काही कारणाने किंवा सबमिट दाखवत असेल, काही डॉक्युमेंट नंतर चेकिंगमध्ये त्यांना आढळले असतील की नाहीत त्यांच्याकडे, तर तुम्ही ते सबमिट करा. तर अशा महिलांनाच आता तिसरा हप्ता भेटणार आहे ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह आहेत आणि त्यांच्या फॉर्ममध्ये काहीही प्रॉब्लेम नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसे किती भेटणार कोणाला, तर ज्या महिलांना पहिले 3000 भेटलेले आहेत त्यांना आता 1500 रुपये भेटतील. आणि ज्या महिलांना अजून एकही रुपया भेटला नाही, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह आहे, ज्यांचे आधार सेटिंग ॲक्टिव्ह, ज्यांना एकही रुपया भेटला नाही, त्यांच्या अकाउंटवर 4500 रुपये जमा होतील 29 तारखेला. 29 सप्टेंबर रोजी त्या आदल्या दिवशी पण जमा होऊ शकतात, 29 सप्टेंबरला पण जमा होऊ शकतात, 30 सप्टेंबरला पण. 3 ते 4 दिवस पैसे येणं चालू राहणार आहे तुमच्या अकाउंटवर. त्यामुळं डेटही फिक्स नाही की 29 तारखेलाच येतील. 28 तारखेला येऊ शकतात, 29 तारखेला येऊ शकतात, 30 तारखेला येऊ शकतात. व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. असेच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला 100% सबस्क्राईब करा. धन्यवाद.